तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. तुपारी येथे श्री समर्थ स्थापित मारुती देवालय जिर्णोद्धार; डॉ. विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत टेंभू महाराजांच्या हस्ते कलशारोहण. श्री समर्थ रामदास स्वामी स्थापित तुपारी, तालुका पलूस येथील ग्रामदैवत मारुती देवालय जिर्णोद्धार सोहळ्याचा समारोप मारुती महादेव पिंड व नंदीमूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि भव्य कलशारोहण सोहळ्याने मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. नारायणपूर निवासी आदरणीय टेंभू महाराज श्री श्री 1008 सद्गुरू नारायण आप्पांना महाराज यांच्या शुभहस्ते कलशारोहण करण्यात आला. सोमवार ते बुधवार या 3 दिवसाच्या कालावधीत विविध धार्मिक विधी, महाआरती आणि प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात श्री सद्गुरू टेंभूस्वामी महाराज, सद्गुरू तुकाराम महाराज यांचे मार्गदर्शनपर प्रवचन झाले, ज्यामुळे संपूर्ण सोहळा अधिकच भक्तिमय झाला होता. या सोहळ्यास माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्यासह जिल्हा मध्यवर्ती बँक संचालकचे महेंद्र लाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण गावाचा सहभाग दिसून आला. सरपंच सुरेखा जनक राक्षे, उपसरपंच संजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच या सोहळ्याला माहेरवाशिणींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.